नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. रस्त्यावर सापडलेले दहा हजार रुपये आणि कागदपत्रांनी भरलेलं पाकिट मालकाला परत देत प्रामाणिकतेचे जिवंत उदाहरण. सागर पाटील यांच्या प्रामाणिकपणाचे सर्वत्र कौतुक. आजच्या काळात प्रामाणिकता दुर्मिळ होत चालली असताना लाडेगाव तालुका वाळवा येथील तरुण सागर महिपती पाटील यांनी एक प्रेरणादायी उदाहरण घालून दिलं आहे. वशी ते येडे निपाणी फाटा या मार्गावर त्यांना एक पाकिट सापडलं. त्या पाकिटात तब्बल दहा हजार रुपयांची रोकड व अत्यंत महत्त्वाची कागदपत्रे होती. त्यांनी ते कुरळ पोलीस ठाणे येथे जमा केलं. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विक्रम पाटील यांनी कायदेशीर पूर्तता करून संबंधित व्यक्तीस कुरळ पोलीस ठाणे येथे बोलावून हरवलेलं पाकिट व त्यातील सर्व सामुग्री जशीच्या तशी परत दिली. या घटनेची माहिती मिळताच परिसरातील नागरिकांकडून सागर पाटील यांचे कौतुक होत आहे. त्यांच्या या प्रामाणिक कृतीमुळे समाजात प्रामाणिकतेचा, विश्वासाचा आणि चांगुलपणाचा एक सुंदर संदेश पसरला आहे. कुरळ पोलीस कर्मचारी राहुल पाटील यांनी या घटनेची पुष्टी देत सागर पाटील यांच्या प्रामाणिकतेचं कौतुक केलं आहे. Yes News Maharashtra साठी राजेश कांबळे.
नमस्कार, Yes News Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण सध्या आहोत वाळवा तालुक्यातील लाडेगाव या ठिकाणी. या ठिकाणी एक प्रामाणिकपणाचं उदाहरण सागर पाटील यांच्या कर्तृत्वातून दिसलेलं आहे. त्याचं झालं असं की लाडेगावच्या तरुण सागर पाटील यांना एक पाकिट सापडलं. या पाकिटात काय काय होतं किंवा काय संदर्भ होता हे आपण त्यांच्याशी स- सविस्तर चर्चा करणार आहोत. आपल्यासोबत आहेत अ, सागर पाटील. नमस्ते.
नमस्कार.
अ, तुम्ही काल परवा एक प- पाकिट तुम्हाला सापडलं. ते पाकिट बघितलं म्हणजे कसं सापडलं, काय झालं होतं तुम्हाला?
मी येडेनिपाणीला कामानिमित्त गेलो होतो.
हं,
येताना मला पेट्रोल वशी ते येडेनिपाणी पेट्रोल पंप आहे, त्या ठिकाणी प- रस्त्यावर मला पाकिट सापडलं.
हं, बर.
मी पाकिट बघितलं, त्यात पैसे आणि अ, महत्त्वाचे कागदपत्र होते.
हां. बर.
ते मी डायरेक्ट कुरवपूर स्टेशनला नेऊन राहुल पाटील यांच्यावर, अंमलदार यांच्यावर दिलं.
बर. बर.
त्यांनी त्याचा संपर्क साधून बोलवून नेऊन त्यांच्या संपर्क केलं.
मग पाकिट द्यायची भावना तुमच्यात कशी उत्पन्न झाली? आता लोक कसं असतात, एक रुपया सापडला तर देत नाही, तर तुम्ही एक दहा हजार रुपयाचं पाकिट त्यांना दिलं, ते कसं तुम्हाला वाटलं बाबा द्यावंच?
हं. आमचे नेते माननीय सांगली जिल्हा भाजपचे अध्यक्ष सम्राट मालिक बाबा आणि राहुल दादा यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही राजकारण करत करताना समाजकारणही करतो.
हं. बर.
त्यामुळं ती त्यांचं मार्गदर्शनाखाली आपण वावरत असल्यामुळं मी त्यांचं पाकिट रिटर्न केलं.
हां. ज्या व्यक्तीचं पाकिट सापडलं त्या व्यक्तीच्या भावना काय होत्या तुमच्याबद्दल?
तिने माझा आभार मानला तिथे आणि त्यांचं ते आनंद म्हणजे झाला की प्रामाणिकपणे तुम्ही मागे दिलं, म- मला काय वाटत नव्हतं कोण देईल पैसे, त्यात जास्त रक्कम असल्यामुळे, असं त्यांचं भावना होत्या.
बरं. हां हां. हं.
हे होते सागर पाटील, लाडेगावचे एक युवा तरुण, जे ज्यांनी की प्रामाणिकपणातून आपल्या सापडलेलं पाकिट हे त्यांनी त्या व्यक्तीस परत दिलेलं आहे. S News महाराष्ट्रासाठी लाडेगावहून राजेश कांबळे.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.